सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
प्रिय ग्राहक, आम्ही घेऊन आलो आहे गुढीपाडव्यानिमित्त खास ऑफर. ब्रँडेड कूलरवरती 40 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट, तसेच सुलभ हप्त्यात उपलब्ध. सुरुवात फक्त 1750 पासून पुढे. एलईडी टीव्ही 35% ते 40% पर्यंत डिस्काउंट. EMI start from 1249. Branded आटा चक्की घ्या फक्त 9499 पासून पुढे. सोबतच 40 वर्ष वॉरंटी. वॉरंटी देणारा एकमेव ब्रँड. वॉटर प्युरिफायर फक्त 4999 पासून पुढे, सोबतच गिफ्ट फ्री. घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी करा फक्त 16,999 मध्ये. आम्ही देत आहोत 10 वर्ष सर्व्हिसची हमी. कडबा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा 30%, 40 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा 20%, 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक, सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी, सावळज. आमचा संपर्क नंबर 9322370497, 9307461059.
मृतदेहावरील बर्फ वापरला शीतपेयात. कोल्हापूर सीपीआर समोरील हातगाडीवरील धक्कादायक प्रकार, जमावाने चोपले. छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालयासमोर मृतदेह रुग्णवाहिकेतून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेताना वापरलेला बर्फ थेट शीतपेयात वापरण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. रुग्णालयाच्या आवारातील थंड पेयाच्या हातगाडीवर हा सर्व प्रकार सुरू होता. शनिवारी सामाजिक कार्यकर्त्यांनी व नागरिकांनी या हातगाडीवालेला चोप देत हा सर्व प्रकार उघडकीस आणला. या गंभीर प्रकारामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. सीपीआर रुग्णालयाच्या बाहेर नारळ पाणी, ताक, मट्टा यासह शीतपेय विकणारे हातगाडे आहेत. यातील एका हातगाड्यावर हा प्रकार सुरू होता. या हातगाडीवाल्याने चक्क रुग्णवाहिकेने मृतदेह सोडून आल्यानंतर गटारीत टाकलेल्या बर्फाच्या लाद्या उचलून घेत थेट आपल्या गाड्यावर ठेवल्या होत्या. शीतपेय थंड करण्यासाठी असणाऱ्या थर्माकॉलच्या बॉक्समध्ये देखील हा बर्फ ठेवला होता. धक्कादायक बाब म्हणजे या बॉक्सला आणि बर्फाला चक्क मुंग्या लागल्या होत्या. हा सर्व प्रकार निदर्शनास येताच कोल्हापुरी हिसका दाखवत नागरिकांनी या हातगाडीवाल्याला चांगला चोप दिला. दरम्यान हा बर्फ सीपीआर मधील शवगृहातील नसल्याचे अधिष्ठाता डॉक्टर SS More यांनी सांगितलं. सीपीआर परिसरात खासगी रुग्णवाहिका मोठ्या संख्येने असतात. एखाद्या व्यक्तीचा रुग्णालयात मृत्यू झाल्यानंतर मृतदेह या रुग्णवाहिकेतून नेण्यात येतो. अनेकदा शवविच्छेदन झालेल्या मृतदेहांना गावाकडे नेले जाते. अशावेळी मृतदेह सडू नये यासाठी बर्फाच्या लाद्या वापरल्या जातात. मृतदेह सोडून आल्यानंतर या रुग्णवाहिका हा बर्फ टाकून देतात.
हाच गटारीत टाकून दिलेला बर्फ या हातगाडीवाल्याने शीतपेयासाठी वापरला आहे.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.